लोकसभेच्या निवडणुकीचं बिगुल वाजलंय. शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये हवा कोणाची? शेतकरी बांधवांचं काय मत आहे? शेतकरी बांधवांच्या सध्या कुठल्या कुठल्या अडचणी आहे? केंद्र सरकारबद्दल त्यांना काय वाटतंय? देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कामकाजावर शेतकरी समाधानी आहे का? शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये विद्यमान खासदार अमोल कोल्हे यांची 5 वर्षाची कामगिरी चांगल्या पद्धतीनं आहे का? त्याचबरोबर माजी खासदार शिवाजीराव आढळराव यांनी गेल्या 5 वर्षामध्ये म्हणजे पदावर नसताना देखील हा मतदारसंघ पिंजून काढलेला आहे. या संदर्भामध्ये शेतकरी बांधवांच्या काय अपेक्षा आहे, त्यांना काय वाटतंय, आपण जाणून घेऊया. दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव आहे?
चास नारोडी.
आता मला सांगा, लोकसभेच्या निवडणुका पुढ्यात आहेत.
आहे.
शिवाजी आढळराव, अमोल कोल्हे असा दुरंगी सामना होणार आहे. कोण होईल पुन्हा खासदार?
आता आढळराव पाटीलच होणार खासदार.
कशामुळे?
कारण आता त्यांची कामगिरी जास्त आहे ना, कोल्ह्यांपेक्षा त्यांची कामगिरी थोडक्या प्रमाणात जास्त आहे थोडीशी. त्याच्यामुळं मग त्यांना जर चान्स दिला उमेदवारी उभे राहण्याचा तर मग आमच्या अंदाजाने आढळराव पाटील निवडून येतील.
आता आढळराव मागच्या 5 वर्षात खासदार नव्हते तरी ते मतदारसंघात फिरले, लोकांकडे गेले, लोकांची गाऱ्हाणी ऐकली.
मग त्यांचे थोडीफार प्रमाणात कामं आहेत ना तालुक्यामध्ये, आढळराव पाटलांची आहे ना थोडक्यात कामं आहेत आढळराव पाटलांची तालुक्यामध्ये कामं.
विद्यमान खासदार अमोल कोल्हे यांनी देखील सभागृहामध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न मांडले, कांद्याला बाजारभाव नाही.
कांद्याविषयी त्यांनी प्रश्न मांडलेले आहेत ना. कांद्याला मध्ये एक्सपोर्ट चालू करावा, एक्सपोर्टला परवानगी द्यावा, कर्ज बसवल्या त्याचा थोडा कर कमी करावा, म्हणून साठी शेतकऱ्याची पण मागणी होती ना तशी. त्यामुळे तो प्रश्न अमोल कोल्हेंनी मंत्रिमंडळात मांडलेला होता.
मग अमोल कोल्हेंवर नाखुश का?
नाही, खुश आहेत ना शेतकरी, काही काही प्रमाणात आहेत, काही नाही.
तुम्ही नाखुश का?
आम्ही आहेत खुश ना, आम्ही पण खुश आहेत का आमच्या कांद्याला बाजार त्यांनी सांगितल्यामुळं आमच्या कांद्याचे 2 रुपये शेतकऱ्यांचे घडले.
म्हणजे अमोल कोल्हेंवर खुश पण मतदान आढळरावांना.
आढळरावांना जाणार, कारण अमोल कोल्हेंची कामं थोडी प्रमाणात कमी आहे आमच्याकडे, थोडी आहेत नाही असं नाहीत, पण कमी प्रमाणात कामं त्यांची.
आता देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी त्यांचे शेतकऱ्यांबद्दलची काय धोरणं आहेत आणि ती तुम्हाला मान्य आहेत का?
नाही, थोडीफार प्रमाणात मान्य आहेत, पण त्यांनी फक्त आमच्या कांद्यांना एक्सपोर्ट जो शेतकरी माल आहे त्याला एक्सपोर्ट चालू ठेवल्यामुळे शेतकरी खुश जर झाली तर शेतकऱ्यांचे मतदान अजून साहेबांना होते.
म्हणजे मोदी सरकारने शेतकऱ्यांसंदर्भातली काही धोरणं बदलण्याची गरज आहे.
हा, धोरणं बदलण्याची गरज आहे. सीजनला जर एक्सपोर्ट चालू केला तर 4 रुपये शेतकऱ्याला जर खुश झाली तर शेतकऱ्यांचे मतदानसुद्धा साहेबांकडे वळते जाते.
आता मला एक सांगा, विद्यमान खासदार अमोल कोल्हे रस्त्यावर उतरले, कांद्याचं आंदोलन घेऊन आक्रोश मोर्चा काढला, प्रश्न हिरहिरीनं मांडले.
मांडले ना त्यांनी सगळे प्रश्न हिरीने, म्हणून तर आमचा एक्सपोर्टचे 4 रुपये झालेत ना कांद्यांची. अमोल कोल्हे ज्या टायमाला उतरला, आळ्या फाट्याला रस्त्यावरती उतरले, रस्ता रोको आंदोलन केलं, त्या टायमाला त्यांनी शेतकऱ्यांचं संमेलन त्यांच्या सभामंडळामध्ये मांडली, मग त्यामुळे शेतकऱ्यांचा बराचसा प्रश्न सुटला ना त्यांचा.
आज शेतकरी केंद्र सरकारच्या धोरणांच्या विरोधामध्ये प्रचंड आक्रोश करतोय. दुधाला बाजारभाव नाही, कांद्याची निर्यात थांबवलेली आहे, बाजार पडलेले आहेत.
थांबवली आहे.
आता आपण तुमचं पाहतोय, तुमचे कांदे साठवण्याचं काम चालू आहे, इथं तुम्ही कांदे सॉर्टिंग करताय, तुमची काय भावना?
काय नाही, आमची हीच भावना आहे का आता जोपर्यंत आवक आहे तोपर्यंत 2 रुपये जरी कमी जास्त मिळाले तरी चालतील, पण इथून पुढं हाय हा एक्सपोर्ट कायमस्वरूपी चालू ठेवावा. मग शेतकऱ्यांचं 4 रुपये जर झाले मालाचे तर शेतकरी अजून खुश राहतील. मग बाकीचा विषय काहीच नाही.
आता तुमच्या दृष्टीनं खासदार कोण होईल?
आता आमच्या दृष्टिकोनात खासदार आढळराव पाटीलच होईल.
आढळराव जर खासदार झाले तर शेतकरी म्हणून त्यांच्याकडे काय मागणी कराल? त्यांनी दिल्लीमधनं कुठले प्रश्न सोडवले पाहिजेत?
हेच हाच हे शेतकऱ्यांचा जास्तीत जास्त शेतीमालाचे बाजारभाव चांगले टिकून राहिले पाहिजे. एक्सपोर्ट कांद्याचा हा कायमस्वरूपी चालू ठेवला पाहिजे. कमीत कमी 300-350 रुपये शेतकऱ्याला बाजारभाव मिळाला पाहिजे, एवढीच अपेक्षा आहे.
आता शिवाजीराव आढळराव अगोदर शिवसेनेमध्ये होते, आता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आलेत.
बाकीचं काय
दिलीप वळसे पाटील, शिवाजीराव आढळराव ही सगळी मंडळी एकत्र झालीत, याचा आढळरावांना कशा प्रकारे फायदा होईल?
मग आता अजित पवारामुळे आढळरावला फायदा होणारच ना, कारण अजित पवार मंत्रिमंडळामध्ये, त्याच्यामुळे काही गोष्टी त्यांच्या हातात आहेत, त्याच्यामुळे त्यांचा फायदा आढळरावला होणारच ना, 100% होणार.
आंबेगाव तालुक्यामध्ये विद्यमान आमदार दिलीप वळसे पाटील यांचं प्राबल्य चांगलं आहे, परंतु भीमाशंकर कारखान्याचे माजी अध्यक्ष देवदत्त निकम आज त्यांच्या विरोधामध्ये गेलेत, त्याचा काही फटका वळसे पाटलांना बसेल?
चांगले. थोडाफार बसणारच ना. आता जोचा कारखाना हा हातामध्ये, त्याच्यामुळे थोडाफार तरी फटका बसणार दिलीप वळसे पाटलांना.
तर दिलीप वळसे पाटील आणि देवदत्त निकम ह्या निवडणुकीनंतर पुन्हा विधानसभेच्या निवडणूक आहेत. जर निकम आणि वळसे विधानसभेला समोरासमोर उभे राहिले तर कोण विजय होईल?
दिलीप वळसे पाटील विजय होते 100% फार ठरलेली गोष्ट आहे. त्यात
तुमच्या तालुक्यातल्या रस्त्यांची सध्या काय अवस्था आहे?
नाही, आमच्या काय आहे अजून व्यवस्थित आहेत, काही एवढे हे खराब नाही, चांगले आहेत रस्ते आमच्या गावाचे.
आता काही विरोधक मंडळी असं म्हणतात, आढळरावांचे विरोधक, की आढळरावांनी पक्ष बदलायला नको होता, शिवसेनेत थांबले असते तर विजयी झाले असते.
मग बरोबर आहे ना त्यांचं म्हणणं. आता शेवट कोणत्या पक्षात जायचं हे त्यांच्या त्यांच्या मनावर राहील ना, शेतकरी थोडं सांगणार आहेत.
नाही, म्हणजे पक्ष सोडल्यामुळं आढळरावांच्या अडचणी वाढतील
वाढतील ना थोडेफार तरी प्रमाणात, मतदान तरी काहीतरी कमी जास्त होणारच, 100% होणार.
आणि मतदान कमी जास्त होईल, पण विजय कोणाचा होईल?
विजय तसे आता आमदार दिलीपराव वळसे पाटलांचा जर हात असेल, अजित पवारांचा जर हात असेल तर आमदार खासदार आढळराव पाटील निवडून येणार 100%.
आता राष्ट्रवादी काँग्रेस फुटली, अजित पवार एका बाजूला, शरद पवार एका बाजूला, काका पुतण्यांनी जे विभक्त झाले, कसं पाहता तुम्ही?
आता आम्ही अजित पवारच साथ देणार ना जास्त करून.
म्हणजे जिकडे तुमच्या तालुक्याचे मंत्री तिकडे तुम्ही,
आता तालुक्याचे मंत्री वळसे पाटील आहेत ना, त्या पद्धतीने आम्ही जाणार.
वळसे साहेबांनी सुद्धा पवार साहेबांना सोडायला नको होतं अशी पण टीका होते.
मग होतेच ना टीका. मग आता त्यांच्या चुलत्या पुतण्यांमध्ये काय झालं आपल्याला काय सांगता यायचं ना.
नाही, माझा प्रश्न असा आहे की काका पुतण्याचं काय झालं ते झालं, परंतु वळसे साहेबांनी शरद पवारांच्या सोबत राहायला पाहिजे होतं असंही लोकांना वाटतं.
झालं. नाही, आता शेवटी ज्याची त्याची इच्छा आहे ना शेवट.
जो ते ज्याची त्याची इच्छा जसं असेल त्या पद्धतीने चालणार ना.
आता तुमच्या गावची लोकसंख्या किती?
तरी जवळजवळ बरेच 6-7, 7 एक हजार आहे, जास्त जास्त आहे आमच्याकडं.
त्यातलं मतदान किती असेल? 4-5 हजार?
तर 4, 5.5, 6 हजार मतदान असेल सरासरी तरी.
काय कसा कल राहील? आढळराव जास्त, कोल्हे जास्त किंवा काय परिस्थिती पाहायला मिळेल?
आढळराव जास्त राहील, सरासरी 75% आढळराव राहील.
आढळरावांचा तुमचा कधी संपर्क होतो?
होतो गावात आल्यानंतर.
नमस्कार नमस्कार.
मंडलिक बोलतोय चासवरून.
हा आहे, माहिती आहे, ओळखलं मी, बोला ना.
ओळखलं ना? हा, काय नाही काय नाही, आमचं मतदान सगळं तुम्हाला राहणार आहे, काही काळजी करायची नाही. तुम्ही फक्त शेतकऱ्यांच्या पाठीमागे उभे राहा, काय समस्या शेतकऱ्या.
हो. मी म्हटली तुम्हाला माहिती आहे, मी कायम शेतकऱ्याच्या बाजूने राहतोय.
हा
या वेळेला कांद्याच्या भावाचा प्रश्न तुम्ही काळजी करू नका.
हा, मग आमचा शेतकऱ्यांचा मोठा तोच प्रश्न आहे फक्त जास्तीत जास्त.
मी ऐका, कुठल्याही परिस्थितीत 15 दिवसामध्ये याचा प्रश्न सोडवण्यासाठी मी माझी फिल्डिंग लावलेली आहे.
हा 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 हा
मी माझ्या परीने प्रयत्न करतोय. माझं पूर्णपणे तुमच्या पाठीशी आहे ह्या कांद्याच्या भावा आणि दुधाच्या भावाच्या संदर्भामध्ये.
हा हा, मग चाल, मग आम्ही आमचा तुमचा जेवढा सपोर्ट आहे.
या निवडणुकीच्या गडबडीत सुद्धा मी मुख्यमंत्र्यांना काल सकाळी बोललोय.
हा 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 हा,
हो हो, निघेल काहीतरी मार्ग निघेल, आपण वाट बघूया.
चालेल चालेल, आम्ही पण आम्ही आहे सगळे सगळे काय आम्ही तुमच्या पाठीशी वेळेस, काय काळजी करू नका, काय नका.
ओके ओके ओके, धन्यवाद म्हटले.
त्याचा समस्या आम्ही मुख्यमंत्र्यापर्यंत मांडलेली आहे, त्याचा प्रश्न 8-10 दिवसामध्ये सुटला जाईल.
मग आता तुमच्या लोकांच्या भावना काय असतील शेतकरी बांधव म्हणून?
मग शेतकरी आता जोपर्यंत निवडणुका येत नाही तोपर्यंत शेतकऱ्याच्या भावना ह्याच राहणार आहेत ना. का आढळराव पाटील निवडून आल्यानंतर विधानसभेमध्ये शेतकऱ्यांच्या भावनेचे जास्तीत जास्त विचार करावा.
आता शिवाजीराव आढळराव तुमच्याशी बोलताना शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्याची जबाबदारी माझी आहे असं ते सकारात्मक बोललेले आहेत.
हा, बोललेली.
आता जी मंडळी टीका करतायत या टीकाकारांकडे त्यांना काय सांगाल?
मग आता टीका करायचं ज्यांना सांगता येईल ना आपण का शिवाजीराव आढळराव पाटील खासदार झाल्यानंतर ते आपल्या समस्या समोर अजित पवारांका मांडणार, मुख्यमंत्र्यांका मांडणार ना, आपल्या समस्या ज्या आहेत, ज्या अडीअडचणी आहेत त्या विधिमंडळामध्ये मांडल्यानंतर सॉल्व्ह होऊन जातील.
म्हणजे शिवाजीराव आढळराव तुमचे प्रश्न सोडवतील याची तुम्हाला खात्री?
खात्री आहे, 100% खात्री.
आपण पाहतोय शेतकरी बांधव सध्या जरी विविध अडचणीमध्ये असला तरी शिवाजीराव आढळराव यांच्या माध्यमातून हे प्रश्न मार्गी लागतील अशा प्रकारची खात्री शेतकरी बांधवांना देखील आहे. त्याचबरोबर शिवाजीराव आढळराव यांनी 4 दिवसापूर्वी जाहीर केलेलं आहे की शेतकऱ्यांचा मी मुलगा आहे, शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्याची जबाबदारी माझी आहे. जर शेतकऱ्यांचे प्रश्न सुटले नाही तर भविष्यकाळामध्ये म्हणजे पुढच्या पंचवार्षिकला तुमच्याकडे मतं मागायला येणार नाही. शिवाजीराव आढळराव शब्दाचे पक्के आहेत. एखादा शब्द शेतकऱ्याला दिला तर तो प्रश्न शिवाजीराव आढळराव सोडवू शकतात. पाहूया आगामी काळामध्ये शेतकरी बांधवांची शिवाजीराव आढळराव यांना कशा पद्धतीने साथ मिळते आणि शिवाजीराव आढळराव शेतकऱ्यांच्या पाठीशी कशा प्रकारे उभे राहतात. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Chas. ताई नमस्कार.
हा नमस्कार.
कुठलं गाव?
चास.
काय कामाला आले का कांदे काढायला?
हा, कांदा भरायला आलो.
किती रुपये रोज आहे?
200 रुपये.
आता लोकसभेच्या निवडणुका लागलेल्या आहेत. लोकसभेच्या निवडणुका लागलेल्या आहेत.
हो.
काय तुमच्याकडं लोकसभेचे उमेदवार कोण असणार आहेत? उमेदवार कोण आहेत?
हा, शिवाजीराव दादा आढळराव पाटील.
विद्यमान खासदार कोण आहेत?
खर्च
माहित नाही?
नाही.
आता काय मतदान कोणाला, शिवाजीराव आढळराव की अमोल कोल्हे यांना? रोज किती आहे?
200 रुपये.
तर लोकसभेच्या निवडणुका लागल्यात माहिती आहे का?
हो.
विद्यमान खासदार अमोल कोल्हे, शिवाजी आढळराव दोघांचा दुरंगी सामना होणार आहे.
हो, आहे. हा. हा.
कोण झालं पाहिजे खासदार?
शिवाजी दादा आढळराव पाटील.
शिवाजीराव आढळराव का बरं शिवाजीराव आढळराव?
<laughs> ते आमच्या गावात शेजारी आहे ना, लांडेवाडी.
अच्छा, तुमच्या गावात शेजारी आहेत.
हो.
आता शिवाजीराव आढळराव यांच्याकडे तुम्हाला काय अपेक्षा आहे?
<laughs> शेतीला बाजार बिजार व्हावा, कांद्याला, मालाला.
नमस्कार.
नमस्कार.
आता लोकसभेच्या निवडणुका पुढ्यात आहे. आपल्या विभागाचे खासदार कोण आहेत?
आढळराव पाटील, अमोल कोल्हे.
आढळराव माजी खासदार आहेत, अमोल कोल्हे विद्यमान खासदार आहेत.
हा. हा.
आता दोघांचा सामना होणार आहे लोकसभा निवडणुकीला, कोण पाहिजे खासदार?
आढळराव पाटील पाहिजेत, पण त्यांनी आमच्या आहे ना मालाला भाव दिला पाहिजे, कांद्याला, दुधाला.
म्हणजे खासदार अमोल कोल्हे नको?
नाही, अमोल कोल्हे असले तरी चालतील, ते पण चर्चा करतात, पण दोघांनी पण चर्चा करून आमच्या शेतीमालाला भाव दिला पाहिजे.
खासदार तर एकच होणार ना, मग आता कोल्हे पाहिजे की आढळराव?
आढळरावच पाहिजे.
आढळराव पाहिजे.
कारण अमोल कोल्हे ज्या विधानसभेला उभे होते, पण ते आमच्या गावाकडे फिरकले पण नाहीत.
लोकसभेला उभे होते.
हा, मागच्या निवडणुकीला उभे होते, मत मागे आम्ही मतदान केलं त्यांना, पण ते आले नाही शेतकऱ्यांपर्यंत.
आढळरावांकडून काय अपेक्षा?
अपेक्षा हेच की मालाला भाव भेटला पाहिजे.
कांद्याला बाजार भाव, दुधाला बाजार भाव.
हा, कांद्याला बाजारभाव, दुधाला, शेतकऱ्यांचे प्रश्न सोडे, कर्जमाफी पण आता सरकार सारखं बोलतंय कर्जमाफ करू, कर्जमाफ करू, पण काय कर्जमाफ करत नाही. नुसती नुसती आशा लावून ठेवते शेतकऱ्यांना.
नमस्कार ताई.
आम्ही तुम्हाला आहे ना तुमच्या पाठीशी आहे, पण आमच्या कांद्याला भाव भेटला पाहिजे, दुधाला भाव भेटला पाहिजे.
काळजी करू नका ताई, मी तुमच्या घरातला माणूस आहे. कांद्यासाठी मी काल सकाळीच मुख्यमंत्र्यांना फोनवरून बोललोय, आपल्या व्यथा सांगितलेल्या आहेत.
हा.
खरं म्हणजे कांद्यासाठी आपलं किती शेतकऱ्याचं नुकसान होतं याची कल्पना मला आहे. तुम्ही काळजी करू नका, मी तुमच्या पाठीशी आहे.
हा.
आणि उद्या परवा मी परत अजितदादांशी बोलून, कृषी मंत्र्यांशी बोलून लवकरात लवकर या कांद्याच्या भावाचा प्रश्न सोडवण्यासाठी मी कटिबद्ध आहे.
हा. हा. हो हो, तेच आमचं तेच बोलणं आहे की म्हणणं आहे की शेतकऱ्यांच्या मालाला पण भाव भेटला पाहिजे.
हो,
मेन म्हणजे कांदा आणि दुधाचा पण शेतकरी आता कसा हा.
मिळालंच पाहिजे कांद्या दुधाचं पण, हो, दुधाचं पण हे सगळं मिळालं पाहिजे. मी स्वतः भले एक वेळ खासदारकी बाजूला ठेवेल, पण तुमच्या पाठीशी उभं राहील. काळजी करू नका.
हा.
तुम्ही पाहिलं मी काही नसताना 5 वर्ष तुमच्या बरोबर आहे.
आहेत आहेत, आम्ही पण आहेत. आता कोल्हे निवडून आले होते, पण कोल्हे आजपर्यंत आमच्याकडे आले नाही बघायला. आमच्याकडं शेतकऱ्यांचं काय चाललंय, काय नाही चाललं.
हो
ते विधानसभेत त्यांनी भरपूर प्रश्न मांडले शेतकऱ्यांसोबत, पण आजपर्यंत इथं आले नाही बघायला का शेतकऱ्यांच्या मालाला भाव काय आहे काय नाही.
हो, पण नाही नाही, मी आपल्या गावात
लाईट बिल खूप थकलेली आहेत लोकांची, ती लाईट बिल, कर्जमाफी, नुसती आश्वासनं देतोय सरकार, पण काही शेतकऱ्यांपर्यंत काही येत नाही.
एकदा एकदा मी येतो, दौऱ्यात आल्यावर येतो तुमच्याकडं आलेलो आहे.
हा, शिवाजीराव आढळराव पाटील जिंदाबाद.
धन्यवाद.
हा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.